शिक्षणासाठी एक पाऊल पुढे येत दिनांक 28 मार्च 2025 रोजी हिंदुस्तान कोलास प्रायव्हेट लिमिटेड कंपनी तुर्भे यांच्यातर्फे डॉक्टर नंदकुमार मारुती जाधव फाउंडेशन संचालित बौद्धिक अक्षम मुलांच्या विशेष शाळेत स्मार्ट क्लास व इको गाडीचं हस्तांतरण करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये हिंदुस्तान कोलास लिमिटेड कंपनीचे श्री अद्वेश सिंग कुशवाह, regional business head, Shri Harendra Singh, plant manager, Digambar Kohale, senior site services, Sudhakar Sanap, plant commercial, Pradeep Singh, plant account, Dilip Pereira, HR assistant, doctor Nandkumar Maruti Jadhav फाउंडेशनचे व्यवस्थापकीय विश्वस्त डॉक्टर श्री नंदकुमार मारुती जाधव सर, संस्थेचे सचिव श्री सुरेश जाधव सर, संस्थेचे खजिनदार अतुल वाणी, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रेया जाधव, शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक उपस्थित होते. हिंदुस्तान कोलास प्रायव्हेट लिमिटेडचे अधिकारी वर्ग यांनी शाळेस भेट दिली. शाळेत चालणारे कामकाज पाहिले. सीआरसी प्रोजेक्ट अंतर्गत शाळेसाठी एक स्मार्ट क्लास यांच्यातर्फे बनवून देण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांना शाळेत ने आण करण्यासाठी इको गाडी शाळेला दिली. पाहुण्यांचे स्वागत विद्यार्थ्यांनी बनवलेले पुष्पगुच्छ व व्यावसायिक वर्गातील विद्यार्थ्यांनी बनवलेल्या वस्तू गिफ्ट बॅगमधून देण्यात आल्या. विद्यार्थ्यांनी पाहुण्यांसमोर स्वागत गीत व नृत्य सादर केलं. कंपनीचे रिजनल बिझनेस हेड श्री अद्वैश सिंग कुशवाह व श्री दिगंबर कोहले, इंजिनियर साईट सर्व्हिसेस यांनी मनोगत व्यक्त करताना शाळेच्या कामकाजाचं कौतुक केले. यापुढेही सहकार्य दिलं जाईल असं आश्वासन दिले. आभार प्रदर्शनाच्या कार्यक्रमानंतर कार्यक्रम संपन्न झाला.